नगर शहरातील बहुचर्चित असलेल्या नगर अर्बन बँक कर्ज घोटाळ्याप्रकरणी सीईओ गांधी यांचा अटकपूर्व जामीन फेटाळलाय. नगर अर्बन बँकेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन गांधी यांचा अटकपूर्व जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायाधीश MH Shaikh यांनी नामंजूर केलाय. पिंपरी चिंचवड शाखेतील 22 कोटींचा कर्ज घोटाळा, रिझर्व्ह बँकेच्या आदेशाचं पालन न करणं या बाबीकडे दुर्लक्ष करणं त्यांना भोवलंय. आर्थिक गुन्हे शाखेनं गुन्ह्याचा तपास करून जिल्हा न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. नगर अर्बन बँकेचे तत्कालीन मुख्य कार्यकारी अधिकारी नवीन गांधी यांनी याबाबत अटकपूर्व जामीन मिळावा म्हणून न्यायालयात अर्ज दाखल केला होता. मूळ फिर्यादी आणि बँक बचाव कृती समिती अध्यक्ष राजेंद्र गांधी यांच्या वतीनं ज्येष्ठ विधिज्ञ अभिजित पुप्पाल यांनी न्यायालयासमोर बाजू मांडली. नगर अर्बन बँकेत कोट्यवधी रुपयांचा अपहार झालाय, तर पिंपरी चिंचवड शाखेत 22 कोटींचा घोटाळा झाला होता, यात त्यांचा समावेश आहे. हा घोटाळा त्यांनी अटकपूर्व जामीन अर्जात लपवून ठेवला. तसेच त्यांच्यावर चिल्लर घोटाळा प्रकरणातही गुन्हा आहे, त्यामुळे त्यांना जामीन देऊ नये असा युक्तिवाद करत ॲडव्होकेट पुप्पाल यांनी पुरावे देखील सादर केले. रिझर्व्ह बँकेने वेळोवेळी बँकेला लेखी पत्राद्वारे आदेश दिले असताना त्याचं पालन केलं नाही. रिझर्व्ह बँकेने त्यावेळी 40 लाखांचा दंडही केला होता. बँकेच्या ऑडिटमध्ये अनेक बाबी उघड झाल्या होत्या, त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं. ही बाब त्यांनी युक्तिवादमध्ये दाखवून दिली. तर बोगस सोनेतारण कर्जामध्येही बँकेनं कोणतीच कारवाई केली नाही, त्यामुळे शेवगावच्या तत्कालीन शाखाधिकाऱ्याने आत्महत्या केली, ही बाब गंभीर आहे असं ॲडव्होकेट पुप्पाल यांनी निदर्शनास आणून दिलं. तर न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकल्यानंतर नवीन गांधी यांचा अटकपूर्व जामीन नामंजूर केलाय. Bureau report, news today 24.